ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून प्रचंड श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, परंतु त्या कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे याचा निष्कर्ष सर्व बंधू भगिनींना लगेच समजावा या दृष्टीने आपण आपण कंपनीच्या मार्केट कॅपिटलनुसार आपण क्रमाने कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत. ते व्हिडिओ ते व्हिडिओ पाहताना आपण त्या व्हिडिओमध्ये बंधू भगिनींना आवाहन करत आहोत की तुम्हाला ज्या कंपनीच्या व्हिडिओ ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव तुम्ही कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा अभ्यासाचा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी एका बंधूंनी मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्यां त्यांचे खूप खूप आभार व धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी तरी संपूर्ण कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे मॅक्स हेल्थकेअर. व मॅक्स हेल्थकेअर ही company hospital and healthcare सर्व्हिसेसमधील company आहे. तर मित्रांनो, max health max healthcare ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत अपोलो हॉस्पिटल, सस Aster D M health, doctor Agarwals, doctor Lal PathLab, Fortis health, global health, Jupiter Life, Narayan Hrudaya ह्या कंपन्या आहेत. तसेच मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीसारखे काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या अजूनही इतर भरपूर आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनी कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे गरजेचे असते, ते म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची चालू किंमत. तर मित्रांनो, मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीचा एका शेअरची सध्या म्हणजे आता चालू किंमत आहे, आज दिनांक आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस व मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे अकराशे बासष्ट रुपये पंचवीस पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय आहे, तर त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो असलेली किंमत. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचा एक शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती रुपयांपर्यंत गेला होता व कमीत कमी तो किती रुपयांपर्यंत आला होता हे पाहणे म्हणजेच त्या कंपनीचे बावन्न वीक हाय लो पाहणे. तर मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे बाराशे सत्तावीस रुपये पंच्याण्णव पैसे व व लो किंमत म्हणजेच बावन्न वीकमधील कमीत कमी किंमत होती सातशे सदतीस रुपये पन्नास पैसे व आता करंट व्हॅल्यू आहे अकराशे बासष्ट रुपये. मित्रांनो, मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीच्या किमती किंमत पाहताना असेच दोन वर्षे मागे गेल्यास मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा एक शेअर्स चारशे अकरा रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा एक शेअर्स सत्त्याण्णव रुपये पन पंधरा पैशाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा आहे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता मार्केट प्राईजनं जर विकले तर त्याची किंमत किती होईल, त्याला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख तेरा हजार चौऱ्याहत्तर करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात जास्त मागील पाच वर्षात नेट प्रॉफिट किती झालेला, नेट प्रॉफिट झालेला का कंपनीला तोटा झालेला हे पाहणे. तर मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली दहाशे सत्तावन्न रुपये चौसष्ट झा दहाशे सत्तावन्न करोड सॉरी दहाशे सत्तावन्न पॉईंट चौसष्ट करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीला अकराशे तीन पॉईंट एक्कावन्न करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली सहाशे पाच करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली कंपनीला काहीच फायदा झाला नव्हता, म्हणजे नेट प्रॉफिट काहीच झाला नव्हता. उलट कंपनीला एकशे चौदा करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार वीस साली बारा पॉईंट एक्क्याण्णव करोड रुपयाचा नफा झाला होता. मित्रांनो, हे मी जे कंपन्यांचे व्हिडिओ बनवतोय तर त्यातील कंपनीच्या नेट प्रॉफिटचे म्हणजे कंपनीचे नाव एक वही करा, त्या वहीमध्ये त्या कंपनीला दोन हजार चोवीस साली किती नफा झालेला अशी एक लिस्ट बनवा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त नेट प्रॉफिट कोणत्या कंपनीला झालेला याचा अंदाज येईल. तर मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे? एकूण शेअर्समध एकूण शेअर्सचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय? तर शेअर बाजारात ही मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा शेअर्स आहे, तर तो शेअर्स कोणत्या कोणत्या घटकांकडे किती किती टक्के आहे हे पाहणे म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. तर शेअर होल्डिंग पॅटर्न पाहताना सर्वात मुख्य घटक पहिला बघायचा असतो तो म्हणजे प्रमोटर होल्डिंग. प्रमोटर होल्डिंग म्हणजेच काय? तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्या कंपनीच्या मालकांकडे किती टक्के शेअर्स होते म्हणजे आहेत हे पाहणे. तर मॅक्सवेल हेल्थकेअर ह्या कंपनीच्या एकूण शेअर्स होल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटर होल्डिंग आहे तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के. दुसरा घटक आहे मॅक्स हेल्थकेअर कंपनीत जास्तीत जास्त गुंतवणूक करणारा दुसरा घटक आहे F I I. F I I म्हणजे काय? तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. तर त्यांच्याकडे मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीचे छप्पन्न पॉईंट त्र्याण्णव टक्के शेअर्स आहेत. पुढचा घटक आहे D I I. D I I म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था, जे संस्थात्मक गुंतवणूकदार जे प्रचंड अभ्यास करून पैसे गुंतवतात, तर त्या म्युच्युअल फंडांचा हिस्सा जास्त असतो. तसेच इन्शुरन्स कंपन्यासुद्धा इन्शुरन्स कंपन्यासुद्धा त्या कंपनीत पैसे गुंतवत असतात. जी कंपनी योग्य आहे त्या कंपनीत पैसे गुंतवत असतात. तर डी आय आयकडे डी आय आयकडे मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीचे पंधरा पॉईंट पंचावन्न टक्के शेअर्स आहेत. पुढचा घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर सामान्य जनतेकडे सामान्य जनतेकडे आपल्या मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचे तीन पॉईंट तेरा टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले. आता ह्या सहा मुद्द्यांवरून सहा मुद्द्यांवरून मॅक्स हेल्थ केअर कंपनीच्या गुंतवणुकीसंदर्भात निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीला मागील सुमारे पाच वर्षापासून बऱ्यापैकी नेट प्रॉफिट होत आहे. म्हणजे दोन हजार वीस साली बारा पॉईंट एक्क्याण्णव करोड रुपये नफा झालेला, तोच आत्ता दोन हजार चोवीस साली दहाशे सत्तावन्न करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कंपनीचा नेट प्रॉफिट बऱ्यापैकी वाढत आहे. त्यामुळेच मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा शे एक शेअर्स दोन वर्षापूर्वी चारशे अकरा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सत्त्याण्णव रुपये पंधरा पैशाला मिळत होता, तोच आज करंट व्हॅल्यूला अकराशे बासष्ट रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर मॅक्स हेल्थवेअर हेल्थकेअर क हेल्थकेअर केअर कंपनीत दोन वर्षापूर्वी चारशे अकरा रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी सत्त्याण्णव रुपये पंधरा पैसे गुंतवले असते किंवा त्या पटीत रक्कम गुंतवली असती. लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घ्यावा लागतो. तर त्या पटीत म्हणजे पाच वर्षापूर्वी सत्त्याण्णव रुपयाच्या पटीत जर रक्कम गुंतवली असती, म्हणजे सत्त्याण्णव रुपये जर गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला अकराशे बासष्ट रुपये झालेले आहेत. जे सत्त्याण्णव रुपयाचे अकराशे बासष्ट रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत किंवा इतर गुंतवणूक पर्यायात गुंतवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीचा तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत जी कंपनी उत्तम असते त्या कंपनीत प्रवर्तकांचा हिस्सा हा पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असणे अत्यंत गरजेचे असते. मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्यापेक्षा खूपच खाली म्हणजे तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहे. म्हणूनच मॅक्स हेल्थ केअर ही कंपनी गुंतवणुकीसाठी जरी म्हणजे नेट प्रॉफिटच्या दृष्टीने जरी गुंतवणुकीसाठी योग्य असले तरी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार मॅक्स हेल्थ केअर ही कंपनी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, आपण उत्तम कंपनीचे पण भरपूर व्हिडिओ बघितलेले आहेत. कोणत्याही कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ आपल्या आपल्या चॅनलवर बघा आणि त्यातून ज्या कंपनी ज्या जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असा निष्कर्ष निघालेला आहे त्या कंपनीच्या शेअरमध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने जास्तीत जास्त रक्कम गुंतवा. म्हणजेच मार्केटच्या चढ उतारानुसार बावन्न वीक हायपासून उत्तम कंपनीचा शेअर जितका जितका खाली येईल तितका तितका तुमच्या कॅपॅसिटीनुसार म्हणजे तुमच्या बचतीतल्या रकमेतून त्या शेअरची जास्तीत जास्त टप्प्याटप्प्याने खरेदी करा. तो शेअर्स म्हणजे जो गुंतवणुकीसाठी उत्तम सांगितलेला आहे तो शेअर्स जास्तीत जास्त मार्केट वाढेल तसा जास्तीत जास्त परतावा देतो. मॅक्स हेल्थकेअर ही कंपनीसुद्धा ट्रेडिंगसाठी बरी आहे, परंतु गुं लाँग टर्म म्हणजेच वार्षिक विश्लेषणानुसार लाँग टर्म इन्व्हेस्ट इन्व्हेस्टिंगसाठी मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीचा शेअर्स उत्तम नाही. मित्रांनो, मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच जास्तीत जास्त आपल्या प्रिय बंधू भगिनींशी ह्या कंपनीचा तसेच इतर कंपन्यांचे इतर कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा. तसेच आपण आत्ता आपण जे सध्या व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार् मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी मार्गदर्शक ठरत आहेत, परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण आता लवकरच शेअर बाजार शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजेच शेअर बाजार म्हणजे काय इथपासून ते उत्तम शेअर्स कसा निवडावा इथपर्यंतचा आपण व्हिडिओच्या क्रमशः व्हिडिओच्या मा माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. तरी आपली सबस्क्रायबरची संख्या जास्तीत जास्त वाढवा ही विनंती. मित्रांनो, शेअर आपल्या ह्या कंपनीच्या व्हिडिओचा अभ्यासाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.